नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक लाख ब्याऐंशी हजार सातशे छत्तीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रणी पीक विमा हा जमा झालेला आहे. तालुकानिहाय यादीसुद्धा आज आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. त्या अगोदर ते शेतकरी बांधवांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन अपडेट असे तुम्हाला पाहायला भेटणार. चला तर मग आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. तर मेन टॉपिककडे वळूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील एक लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रणी पीक विमा हा जमा करण्यात येत आहे. या संदर्भात माहिती या ठिकाणी आज आपण जाणून घेणार आहोत. राज्यामध्ये सोयाबीन पिकासाठी सरसकट पंचवीस टक्के अग्रणी रक्कम मंजूर करण्यात आली असून याद्वारे एकशे पंच्याहत्तर कोटी निधीची उपलब्ध करून देण्याचा आदेश संबंधित शासनाला देण्यात आला आहे. प्रमाणे पीक विमा रक्कम एकशे सत्तर कोटी जमा झाले आहे. त्यापैकी एक लाख ब्याऐंशी हजार सहाशे सातशे छत्तीस शेतकऱ्यांच्या खात्यात अडुसष्ट कोटी अठ्ठावीस लाख तेहतीस हजार एकशे नऊ पंच्याण्णव रुपये वर्ग करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनाही लवकरच अग्रणी रक्कम मिळणार आहे असे सांगण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के एक लाख सत्याऐंशी हजार एकशे आठशे एकोणनव्वद शेतकरी विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. विमा कंपनीने आतापर्यंत एक लाख सातशे छत्तीस शेतकऱ्यांच्या खात्यात अडुसष्ट कोटी अठ्ठावीस लाख तेहतीस हजार रुपये वर्ग करण्यात आलेले आहे. आता एक लाख सत्याऐंशी हजार आठशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांच्या पंधरा टक्के अग्रणी रक्कम विमाच्या प्रतीक्षेत आहे. यांच्या खात्यात लवकरच पंचवीस टक्के विमा रक्कम जमा होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तर अंबडमध्ये वाटप संख्या आठ हजार शहाऐंशी, एकूण रक्कम आहे दोन कोटी चौदा लाख एकावन्न हजार सहाशे वीस. बदनापूरमध्ये दोन हजार सहा सव्वीस हजार नऊशे पंच्याऐंशी, एक कोटी ना अठ्ठ्याण्णव लाख सत्तेचाळीस हजार नऊशे एकोणनव्वद. भोकरदनमध्ये तेवीस हजार तीनशे शेहेचाळीस तर सात कोटी एकोण एक एक एकोणतीस लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे आठ. घनसावंगी सत्तावीस हजार एकशे चौपन्न, दहा कोटी बासष्ट हजार अठ्ठेचाळीस हजार आणि चारशे तीन. तर जाफराबादमध्ये एकोणतीस हजार पाचशे पंचवीस, अकरा कोटी शहाण्णव लाख सव्वीस हजार चारशे चाळीस. जालनामध्ये एकोणतीस हजार एकशे चौतीस, दहा कोटी नव्याण्णव लाख एकाहत्तर हजार चारशे पंचेचाळीस. मठ्ठामध्ये बावीस हजार पाचशे अठरा, एक कोटी एक्क्याऐंशी लाख एकावन्न हजार नऊशे पस्तीस. याप्रमाणे तालुक्यातील पर पुरतर आणि एक हजार सहाशे सव्वीस शेतकऱ्यांच्या सहा कोटी पंचवीस लाख शेहेचाळीस हजार पंचावन्न रुपये खात्यात जमा करण्यात आलेले आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.